आज आपण बट्ट्या बनवणार आहोत. त्यासाठी मी बट्ट्याचं पीठ घेतलेलं आहे. मोठे पाच चमचे पीठ घेतलेलं आहे मी. त्यात थोडासा ओवा टाकायचा, तसा मी त्याच्यात दळताना पण टाकलेला आहे. थोडासा खाता सोडा टाकायचा, हळद सव्वा चमचा टाकलेला आहे, मीठ टाकायचं एक चमचा. पाणी जसं लागेल ना तसंच टाकायचं त्याच्यात. असं छान मळू मळू घ्यायचं पीठ. याला पाच ते दहा मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं. गॅसवर पातेल ठेवलेलं आहे, याच्यात पाणी टाकून घ्यायचं आणि गोडे तेल टाकायचं थोडंसं, अर्धी पळी. याला उकळी येऊपर्यंत झाकण ठेवून घ्यायचं. पाण्याला उकळी आली की नाही ते पाहूया. उकळी आलेली आहे पाण्याला. दहा मिनटं झालेले आहेत. आता परत आपण पीठ असं मळू मळू घ्यायचं. थोडंसं हाताला पाणी लावायचं, असा गोळा करायचा. हे पहा, असा गोळा तयार करायचा. पाण्याला उकळी आलेली आहे ना, याच्यामध्ये सोडून द्यायचे असे गोळे तयार करून. याच्यावर दहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं. झालेत, झाकण काढून पाहूया आपण. शिजलेले तर पहा किती छान असे फुगलेले तर ते काढून थंड करायला ठेवायचे. दोन मिनटं असे चाळणीमध्ये ठेवायचे. नंतर ताटामध्ये थंड करायला ठेवायचे. थंड करून झालेले तर आता हे आपण कापून घ्यायचे. पहा किती छान जाळी पडलेली. असे उभे काप करायचे, तुम्हाला जसे पाहिजे ना तसे करू शकता. कापून झालेले तर तर याला तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, त्याच्यात सोडून घ्यायचे.
याचा कलर बदलूपर्यंत तळून घ्यायचा, असं तांबूस कलर, मग खायला पण अशा खरपूस लागते आता. आणि हे डाळबट्टी आहे ना पौष्टिक आहे. परत अशा पलटून घ्यायच्या. पा कलर पण चेंज झालाय, झालेले आहेत आता डाळबट्ट्या, काढून घेऊया.
डाळबट्टी आपली तयार आहे. सांबारची पाठीमागच्याच व्हिडिओमध्ये रेसिपी टाकलेली आहे. ही डाळबट्टी करून पहा, तुम्हाला आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.